जय भीम. उद्या ठीक एक वाजता जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आपण अ, आंदोलन ठेवण्यात आलेलं आहे जय भीम संघटनेच्या वतीने. सर्वांनी उपस्थित राहावा. विषय आहे अण्णाभाऊ साठे, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कार मिळालाच पाहिजे. आणि दुसरा विषय आहे बिहार महाबोधी बुद्ध विहार हे बौद्ध लोकांच्या म्हणजेच बौद्ध भंतेंच्या ताब्यात मिळालाच पाहिजे. आणि तिसरा विषय आहे बीडमध्ये जो जो आत्ता घटना घडलेला आहे, एकवीस महिन्यापासनं ज्ञानेश्वरी मुंडे त्यांना सलाम. त्यांनी जे एकवीस महिन्या महिने झाले त्यांच्या नवऱ्या नवऱ्याच्या समर्थनात जे लढा देत आहे त्यांच्या विरोधात आंदोलन आहे. ते गोप्या काय गोट्या सॉरी गोट्या त्याला शिक्षा झालीच पाहिजे. आणि मला एवढं कळत नाही आहे की न्यूज चॅनेलला तो मुलाखत देतो, व्हिडिओ पाठवतो, धमकी दिलेल्या आमदारांना वगैरे, मग तो पोलिसांना मिळत नाही कसं काय? त्याच्या पाठीमागं कोणाचा हात आहे, कोण आहे आका, हे सगळ्यांना जाणून घ्यायचं आहे आपल्याला सगळ्यांना. त्यामुळं उद्या सगळ्यांनी आंदोलनात सहभागी व्हावं हे विनंती. जय भीम, जय शिवराय, जय लहुजी.